जय हिंद मित्रांनो. मित्रांनो, संपूर्ण राज्यामध्ये पोलीस भरती चालू आहे आणि अशामध्येच मुंबई पोलीसचं ग्राउंड सुद्धा चालू आहे. तर ग्राउंडची परिस्थिती काय आहे, भयानक परिस्थिती आहे, त्याबद्दल सविस्तर माहिती घेणार आहोत. त्याचबरोबर मित्रांनो, काल एका मुलीने आत्महत्या करण्याचा प्रयत्न सुद्धा केला गेला आहे, त्याबद्दल सुद्धा जाणून घेणार आहोत. का एवढं टोकेचं पाऊल त्या मुलीने उचललं आणि पोलीस भरतीची भयानक परिस्थिती काय आहे मुंबईची, त्याबद्दल जाणून घेणार आहोत. त्यामुळे मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि नेहमीप्रमाणे चॅनलवरती नवीन आला असाल तर सबस्क्राईब मात्र नक्कीच करून घ्या. तर पहा मित्रांनो, संपूर्ण राज्यामध्ये 17,000ची पोलीस भरती आणि त्या 17,000 मध्ये जवळपास सर्व ठिकाणचे ग्राउंड झालेत. आता राहिलं ते म्हणजे मुंबई पोलीस. आणि मित्रांनो, येत्या सप्टेंबर महिन्यामध्ये मुंबई पोलीसचं लेखी परीक्षेचं सुद्धा नियोजन झालं आहे. येत्या सप्टेंबर महिन्यामध्ये पोलीस भरतीचं लेखी परीक्षेचं, ते पण कुठलं, मुंबईचं लेखी परीक्षेचं सुद्धा झालेलं आहे सप्टेंबर मध्ये. आणि मग एवढं प्रेशर का, किती मुलं जवळपास दररोजचे सोडतायत? तर बघा मित्रांनो, आजची परिस्थिती आहे, एवढी मुलं मुली ग्राउंडला आलेले आहेत. टायमिंग नुसार, बॅचेस नुसार चालू आहे मित्रांनो. सकाळची बॅचेस आहे, 6ची बॅच, 9ची बॅच, 11ची बॅच, 2ची बॅच, दिवसभर बॅचेस चालू आहे. आणि एवढ्या मुली या वेटिंगला आहेत मरीन लाईनच्या ग्राउंडवरती. ठीक आहे. आणि जवळपास यांचं 100 मीटर, ठीक आहे, 100 मीटर होतोय, त्याच्यानंतर गोळा पण होतोय, पण सगळ्यात डेंजर काम होतोय ते म्हणजे 800 मीटर रनिंग करताना. या 800 मीटर मध्ये सर्वात डेंजर काम. आणि जे मुली वर्षानुवर्ष प्रॅक्टिस करतायत अशा मुलींचं सुद्धा भरपूर प्रमाणात नुकसान होतोय. मला सांगा, हा जो काही स्टेडियम आहे किंवा हा जो काही ग्राउंड आहे, त्या ग्राउंड वरती 800 मीटरच्या या पद्धतीने ट्रॅक आहे. ठीक आहे, या पद्धतीने ट्रॅक आहे आणि या एका ट्रॅक वरती जवळपास 200 मुली एकटी टाइम 800 मीटर रनिंग साठी सोडतायत. म्हणजे विचार करा तुम्ही, 800 मीटर साठी 200 मुली एका टायमाला सोडतायत. याच्यातले 90% मुली या विदाऊट प्रॅक्टिस वाले असतात, प्रॅक्टिस आयुष्यात त्यांनी केलेले नसतात, पण ते ग्राउंडला आलेले असतात, झालं तर झालं म्हणून. आणि ग्राउंडला आता पळता पळता मध्येच थांबतात आणि जो मागून येणारी पळत येणारी मुलगी असेल ती त्यांना धडकून खाली पडते, परत उठते, परत पळते. ज्या मुलीचा टायमिंग 800 मीटरचा बेस्ट होता त्या मुलींना सुद्धा मार्क त्या ठिकाणी कमी मिळत आहेत. अनेक अडचणी चालू आहेत, अनेक मुलींचं नुकसान झालेलं आहे. आता यामध्ये तुम्हाला बोललो की एका मुलीने सुसाईड करायचा सुद्धा प्रयत्न केला. काल तिचा ग्राउंड होता, ती आमच्या ओळखीचीच मुलगी आहे. काल तिचा ग्राउंड होता. तिचा ग्राउंड तिने जवळपास 2-3 वर्षापासून मेहनत करत होती पोलीस भरतीमध्ये, पोलीसमध्ये भरती होण्यासाठी. ग्राउंड देखील चांगला होता, तिचा अभ्यास देखील चांगला होता, परंतु तिला 800 मीटर मध्ये कमी मार्क मिळाल्यामुळे, आणि ते का मिळाले तर सार्क पळण्यात एकदम 200 मुली सोडल्या, त्याच्यामध्ये तिला जाता आलं नाही किंवा दुसऱ्या मुली तिला जाऊ दिलं नाही, अशी भयानक परिस्थिती झाली होती. काल परवाच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलं, आमच्या एका विद्यार्थिनीला सुद्धा मार्क कमी आले होते आणि आज काल त्या मुलीबरोबर तीच घटना घडली आणि त्या मुलीला, जिथं मुलीला 40+ ग्राउंड मध्ये मार्क यायचे, ती मुलगी 26 वर येऊन थांबली. एवढे कमी मार्क मिळाले, अर्धे मार्क जवळपास गेले. आणि याच डिप्रेशन मध्ये तिने ग्राउंडच्या बाहेर निघाल्याबरोबर बाजूला समुद्र आहे, त्याच्यामध्ये उडी घेतली आणि तिच्या डोक्याला मार लागला. योगायोग तिला तिथं तटरक्षक दलवाले होते, कोणी स्थानिक लोकांनी तिला वाचवलं. ती आज ICU मध्ये भरती आहे, हॉस्पिटलमध्ये ऍडमिट आहे. म्हणजे बघा एवढं प्रेशर, म्हणजे प्रेशर कोणावरती येतो, जे वर्षानुवर्ष मेहनत करतात आणि त्यांना ऐन टायमाला असं फळ मिळतं त्याच्यामुळे. आता याच्यामध्ये पोलीस प्रशासन तरी काय करणार, त्यांना दबाव आलाय, काय पण करा ग्राउंड लवकरात लवकर संपवा. मग तुम्ही 200 सोडा, 400 सोडा, 50 सोडा का 20 सोडा, पण ग्राउंड लवकर संपवा. आणि आचारसंहिता पूर्वी तुम्ही सगळं पोलीस भरतीचं, आचारसंहितेच्या अगोदर पोलीस भरती पूर्णपणे कंप्लीट करा. वरून प्रेशर, आणि ते तरी काय करणार, मग त्यांच्या समोर पर्याय नाही. मग ते या पद्धतीने ग्राउंडचा वेग वाढवण्याचा प्रयत्न करतायत आणि वेग वाढवत आहेत आणि या वाढवत्या वेगामुळे हजारो मुलींचं नुकसान होत आहे. म्हणजे वर्षानुवर्ष ज्या मुलींनी मेहनत केली त्या वर्षानुवर्ष मेहनतीवरती पाणी फिरलं जात आहे. आणि मित्रांनो, पोलीस भरती करणं थोडी सोपं आहे. तुम्ही अख्खा वर्ष मेहनत करतात, अख्खा वर्ष अभ्यास करतात, घरून प्रेशर असतो, वरून पैशांचा प्रॉब्लेम, खर्च पण भरपूर होतो. या सगळ्या गोष्टीतून आपल्याला एक नोकरी मिळेल या अपेक्षेने शेवटपर्यंत मेहनत करत असतात. मेहनत एवढी चांगली झालेली असते, पण ऐन टायमाला एक्झाम मध्ये, परीक्षामध्ये या या कारणामुळे त्यांचं नुकसान होतो. तर मग ते काय करणार? डिप्रेशन. भरपूर अशा मुली असतात जे प्रेशर सांभाळू शकतात, पण भरपूर अशा मुली असतात ज्यांना प्रेशर पेलवला जात नाही आणि अशामधूनच ते असं पावलं उचलतात. तर बघा मुलींनो, सर्व विद्यार्थ्यांना, पोलीस भरती देणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांना माझी कळकळीची विनंती आहे, जरी तुम्हाला या परीक्षेमध्ये, या पोलीस भरतीमध्ये यश नाही मिळालं, हरकत नाही मित्रांनो. लक्षात ठेवा, एका ठिकाणी जर आपल्याला यश मिळत नसेल किंवा नसेल मिळालं तर आपण आयुष्यामध्ये काहीच करू शकत नाही असं नाहीये.
एक गोष्ट कायमस्वरूपी लक्षात ठेवा, जेव्हा जेव्हा एक दरवाजा बंद असतो तेव्हाच तेव्हा अनेक दरवाजे सुद्धा आपल्यासाठी ओपन असतात. एक लक्षात ठेवा, पोलीस भरती देणाऱ्यांनो, पोलीस भरती करा तुम्ही, हरकत नाही, प्रयत्न करा, परंतु त्याबरोबर बी प्लॅन सुद्धा ठेवा, जेणेकरून जर इन केस आपल्या पोलीसमध्ये निवड नाही झाली तर आपण इतर क्षेत्रामध्ये आपण चांगलं करू शकतो, बेस्ट करू शकतो आणि आपण सुद्धा इतर क्षेत्राच्या माध्यमातून चांगले पैसे कमवू शकतो आणि आपल्या परिवारांना, आपल्या स्वतःला सांभाळू शकतो. बघा मित्रांनो, माणसाचं आयुष्य फक्त एकदाच येतं रे, हे डोक्यात ठेवा. पोलीस भरती म्हणजेच सर्व काही आहे असं नाही, लक्षात ठेवा. अनेक रस्ते आहेत ज्याच्या माध्यमातून आपण आपलं करिअर बनवू शकतो, याच्यापेक्षा सुद्धा चांगले पैसे कमवू शकतो. अनेक क्षेत्र आहे, फक्त शोध घ्या. आणि मित्रांनो लक्षात ठेवा, जर ज्याला व्यक्तीला पोलीस भरतीच्या व्यतिरिक्त इतर क्षेत्रामध्ये करिअर करायचं असेल अशा विद्यार्थ्यांसाठी सुद्धा मी मार्गदर्शन करत राहील, जेणेकरून तुम्ही डिप्रेशन मध्ये न जाता इतर क्षेत्रामधून सुद्धा चांगले पैसे कमवू शकतात, चांगले सेटल होऊ शकतात, आपलं करिअर घडवू शकतात. त्यामुळे मित्रांनो, आपल्या आईवडिलांचा तरी विचार करा, आपल्या घरच्यांचा विचार करा, स्वतःचा विचार करा आणि असं चुकीचं पाऊल उचलू नका. जरी तुम्ही पोलीस नाही झाला तरी सुद्धा आपल्यासाठी भरपूर क्षेत्र आहेत, काळजी करू नका. आणि राठोड सर तुमच्या सोबत कायम आहे. तुम्हाला जेव्हा जेव्हा गरज लागेल तेव्हा तेव्हा मार्गदर्शन करण्याचं काम नक्कीच केलं जाईल. आणि होता होत ज्या ज्या विद्यार्थ्यांसाठी मला नोकरी अवेलेबल करून देता येईल, प्रायव्हेट क्षेत्रामध्ये का असेना किंवा व्यवसायाबद्दल जरी मार्गदर्शन करता येईल तर मी 100% तुमच्यासाठी करत राहील. फक्त एवढंच सांगणं आहे, चुकीचे असे पावलं उचलू नका. बाकी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रांमध्ये नक्कीच शेअर करा. चला तर मित्रांनो, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत जय हिंद.